सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वरकुटे मलवडी येथे महाविकास आघाडीच्या कार्यक्रमात कार्यकर्ते का भिडले, गोंधळ का निर्माण झाला, नक्की काय घडलं पाहूयात. वरकुटे मलवडी येथे महाविकास आघाडी प्रचार सभा आणि अभयदादा जगताप यांचे पुतणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे, अनिल भाऊ देसाई, सुरेंद्र गुदगेदादा, प्रभाकर देशमुख साहेब, अभयदादा जगताप, अनिल पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. अभयदादा जगताप यांचे भाषण सुरू असतानाच प्रभाकर देशमुख साहेब आणि अभयदादा जगताप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली आणि प्रचार सभेत काही वेळ गोंधळ निर्माण झाला. तेव्हा प्रभाकर देशमुख साहेब म्हणाले, काही प्रश्नांची उत्तरे मी 23 तारखेलाच देणार. या प्रकरणामुळे एक लक्षात आले, महाविकास आघाडीमधील सर्वजणच उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण उमेदवारी न मिळाल्याने कार्यकर्त्यांअंतर्गत नाराजी आहे असे दिसून येत आहे. महाविकास आघाडीमधील कार्यकर्ते शरीराने तर सभेमध्ये एक आहेत, पण मनाने एक आहेत का, हा प्रश्न उपस्थित झालाय.
आज माण खटाव विधानसभा मतदार संघाच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकरजी घारगे साहेबांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त आयोजित कोपरा सभेसाठी उपस्थित मान खटावचे नेते प्रभाकर देशमुख साहेब, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे राज्याचे प्रवक्ते आणि ज्यांनी घारगे साहेबांसाठी आपला अर्ज माघारी घेतला ते आमचे मित्र अनिल पवार साहेब, त्यांच्याबरोबर उपस्थित ज्यांनी आताच अत्यंत कडक असं भाषण केलं ते जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, त्याचबरोबर आमचे मित्र सूर्यभान या ठिकाणी उपस्थित राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने, ज्येष्ठ नेते विश्वंभर बाबू सर, राजेंद्र बोर्डे, दिलीप तुपे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित मायणीचे हिम्मतदादा देशमुख, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, तसे तर सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत, सुरेंद्रदादा गुदगे, श्रीराम पाटील साहेब, नरेश सर, हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षावर प्रेम करणारे आणि आम्हा सर्व नेत्यांवर प्रेम करणारे आपण सर्वजण, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, त्या कार्यक्रमाचं प्रयोजन करताना काही घडामोडी झाल्या. त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कदम सर शेनवडीचे यांनी मला सांगितलं की तू पण व्यक्त झालं पाहिजे, तू बोललं पाहिजे, तुझ्यावर अनेक आरोप झालेले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या समोर मन मोकळं करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. काय घडामोडी झाल्या, कशा झाल्या, तुमच्यापर्यंत सगळं पोहोचलेलं आहे. आणि तुम्हाला अनेकांनी मला विचारलं, अभय दादा आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, पण तुम्ही देशमुख साहेबांबरोबर असं का केलं? देशमुख साहेबांच्या घरातला व्यक्ती म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत होतो, त्यांच्या परिवारातला सदस्य म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत होतो. देशमुख साहेबांनी तुम्हाला अनेक वेळा मदत केलेली आहे, मग अभय दादा तुम्ही देशमुख साहेबांसोबत असं का केलं? अनेक लोकांना असं वाटत असल्यामुळे मला सुद्धा ताटमानाने लोकांच्या समोर जाणं अवघड झालं. ते खरं आहे, देशमुख साहेबांनी अनेक वेळा मला मदत केलेली आहे, त्यांनी मला परिवाराच्या सदस्यासारखी वागणूक दिलेली आहे आणि गेले अनेक वर्ष साहेबांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करतोय. परंतु गेल्या काही महिन्यात असं काय झालं, काय त्या दिवशी असं काय झालं की देशमुख साहेबांना तुम्ही विरोध केला? त्या दिवशी पृथ्वीराज गोडसे आमचे मित्र यांनी लोधवाड्यामध्ये एक भाषण केलं आणि सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंतचा झालेला कार्यक्रम त्यांनी सांगितला. परंतु त्यांनी आदल्या दिवशी काय झालं त्यांना माहित नव्हतं किंवा त्या मीटिंगमध्ये काय झालं त्यांना माहित नव्हतं. खऱ्या अर्थानं मला आज मी मन जर मोकळं नाही केलं तर मला तुमच्या समोर मत मागायला यायला सुद्धा लाज वाटेल. म्हणून मला आज तुमच्या समोर माझं मन मोकळं करायची इच्छा आहे, म्हणून मी बोलतोय. मीटिंगच्या आदल्या दिवशी मला संध्याकाळी फोन आला की उद्या सकाळी 8 वाजता जयंत पाटील साहेबांच्याकडे तुम्हाला भेटायचं आहे. मी जायची तयारी केली. माझ्या मनात दुधा मनस्थिती होती की रात्री तिथे जाऊन मुक्काम करावा की सकाळी लवकर निघावं. तेवढ्यात प्रभाकर घारगे साहेबांचा फोन आला की मी निघालो, तू येतोय का? मी म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही पुण्यापर्यंत या, मी पुण्यापासून तुमच्या बरोबर येतो. परंतु त्याच वेळी मला असं वाटलं की मला तिकीट मिळालं पाहिजे, म्हणून माझं नाव कोणीतरी तिथं जयंत पाटील साहेबांना सांगणारा माणूस आपल्याला घेऊन जाता येईल का असं मला वाटत होतं. म्हणून भारत भोसले वस्ताद जे कळसपूरचे आहेत त्यांचे भाऊ सुधाकर भोसले यांना मी फोन केला. त्यांचं आणि जयंत पाटील साहेबांचं खूप चांगलं रिलेशन आहे. त्यांना म्हटलं साहेब आपलं माझ्याबरोबर मुंबईला येता का? ते म्हटले मुंबईला कशाला जायचं, जयंत पाटील साहेब तर पुण्यातच आहेत, चल आपण भेटू. आणि मग संध्याकाळी 7-8 वाजता आम्ही पुण्यामध्ये राष्ट्रवादी भवनला गेलो. राष्ट्रवादी भवनला गेलो. तिथून पुढे प्रभाकर घारगे साहेब पुण्यात आले, परंतु मला त्यांच्याबरोबर येता आलं नाही. आम्हाला पुण्यात जयंत पाटील साहेबांना भेटण्यासाठी वेळ गेला आणि मला पुण्यातून बाहेर पडायला 12 वाजले. घारगे साहेबांना मी विचारलं, मग तुमची झोपायची सोय आहे का? माझी सोय नाही. घारगे साहेब म्हटले मी ज्या हॉटेलला राहतो त्या हॉटेलला तुझी रूम बुक करतो. आणि मी पुण्यातनं 12 वाजता बाहेर पडलो, रात्री 2:30 वाजता मुंबईमध्ये पोहोचलो.
3 वाजता मी झोपलो, 7 वाजता उठलो. 7 वाजता आवरून जयंत पाटील साहेबांच्याकडे जायचं होतं. खाली आलो, घारगे साहेब तयार होऊन खाली आले. माझा ड्रायव्हर मला म्हणला, रात्री 3 वाजता मी आलोय, मला गाडीत झोप लागली नाही, मी रूम मध्ये झोपू का? 12 वाजेपर्यंत चेकआउट असतो. ड्रायव्हर 12 वाजेपर्यंत रूमवर झोपू का म्हटल्यावर झोप म्हटलं, मी घारगे साहेबांच्या गाडीत जातो. आणि मी घारगे साहेबांच्या गाडीत त्या हॉटेलपासून जयंत पाटील साहेबांच्या बंगल्यापर्यंत गेलो. त्यावेळी तिथं पृथ्वीराज गोडसे होते, त्यांनी आम्हाला एकत्र आलेलं बघितलं आणि त्यांना वाटलं हे सगळं काहीतरी ठरवून झालेलं आहे. असं काही ठरवून झालं नव्हतं. पण शरद पवार साहेबांनी जे काही केलं ते काय मी गाडीतनं घारगे साहेबांच्या बरोबर आलो म्हणून केलं असेल का? मीटिंगमध्ये पण काहीतरी झालं असेल ना. मीटिंग झाली, 2 वेळा मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये देशमुख साहेबांच्या साक्षीने सांगतो, मी एकच वाक्य बोललो, साहेब मी तरुण आहे, मी लढू शकतो, मला तिकीट मिळावं. बाकीचं जे काय झालं ते तुम्हाला माहित आहे, परंतु त्या मीटिंगमध्ये मी एकच वाक्य बोललो, साहेब मला तिकीट द्या. आणि देशमुख साहेबांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, मी देशमुख साहेबांना विरोध केला नाही, घारगे साहेबांना सपोर्ट केला नाही आणि मी फक्त माझ्या वतीनं मला तिकीट मागितलं. हे जर खोटं असेल तर देशमुख साहेब आपल्या भाषणात सांगतील. त्याच्या अगोदर 2-3 महिने नक्कीच आमच्यामध्ये विसंवाद होता, आमच्यामध्ये काही मिसअंडरस्टँडिंग झाले, गैरसमज पसरले, परंतु या गैरसमजामध्ये देशमुख साहेबांची काही दोष नव्हता. काही मधले लोक त्यांच्या कानात वेगळं सांगायचे, माझे काही लोक मला काही वेगळं सांगायचे, यामुळे आमच्यामध्ये काही गैरसमज झाले. त्याबद्दल मी थांबा की जरा. ए ऐका ऐका ऐका, ए ए सुहास ऐका ना, ए अरे ए ए थांबा ना, ए काय झालं, ए बापा, ए ए आपला काय झालं, भाऊ थांबा ना जरा. ऐका, थांबा जरा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ए आप्पा, आप्पा, साहेबांना मी काही बोललेलो नाही. आप्पा साहेबांना मी काही बोललेलो नाही. आप्पा आप्पा ऐका, ए साहेब बोलतील ना, साहेब भाषणात बोलतील ना. अहो चुकलं असेल तर बोलतील ना साहेब माझं. अहो थांबा ना 2 मिनिटं. अहो माझं ऐका, थांबा थांबा साहेब, साहेब ऐका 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 जरा. ओ साहेब, ओ साहेब थांबा. ए ए साहेब, ओ का, ओ साहेब या इकडे थांबा. साहेब तुम्ही बोला, साहेब तुम्ही बोला. ए ओ साहेब, साहेब ओ ऐका.
या प्रश्नाचं उत्तर, ही सभा प्रचाराची सभा आहे. एक मिनिट, एक मिनिट. याला मला कोणी काय बोलायचं नाही माझ्यासाठी. मी सक्षम आहे, मी सक्षम आहे माझं. एक मिनिट, ही सभा, एक मिनिट, ही सभा प्रचाराची सभा आहे. माझ्या बाबतीत जे काही घडलंय ते तुम्हाला सविस्तरपणानं 23 तारखेला मी सांगेन. ज्याला कोणाला ऐकायचं आहे ते माझ्याकडे घ्या, मी सगळं सांगेन तुम्हाला काय घडलं ते. या ठिकाणी त्याच्यासाठी ही सभा नाही असं माझं मत आहे. ही सभा प्रचाराची सभा आहे. सन्माननीय घाडगे साहेबांना आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी म्हणून दिलेले आहे. प्लीज बोलू नका. आणि मला पवार साहेबांच्या बद्दल आदर आहे. पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान दिलंय. ते देशाचे नेते आहेत आणि खऱ्या अर्थानं भविष्य काळामध्ये माण आणि खटावमधला पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, ते सोडवण्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्य काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. माझी विनंती आहे, कोणी मध्ये बोलायचं नाही. माझं भाषण चालू असताना प्लीज प्लीज बोलू नका, प्लीज बोलू नका, प्लीज बोलू नका. मी शब्द एक ऐकून देणार नाही. घाडगे साहेबांचं उमेदवारी निश्चित केली आहे. पवार साहेबांना मी शब्द दिलेला आहे. पवार साहेबांनी शेतकऱ्यांचे प्रश्न नेमकेपणाने समजलेले आहेत आणि ते प्रश्न निश्चितपणाने ते सोडवतील असा मला विश्वास आहे. माण आणि खटावमध्ये पवार साहेबांनी या ठिकाणी नेतृत्व केलं, आदरणीय विजयदादांनी नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वावरती माझा विश्वास आहे. माण खटावचे जे प्रमुख प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न. शेतकरी आज जी काही महागाई झाली आहे त्यामुळं बरडून गेलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की टेंभूचं पाणी माण आणि खटावला मिळावं यासाठी
तिथले जे इंजिनियर होते गुणाने साहेब, त्यांच्याबरोबर मी बसलो होतो. टेक्निकल रिपोर्ट करायला सांगितला. टेक्निकल रिपोर्ट झाल्यानंतर 8 TMC पैकी 2.5 TMC पाणी ते माण आणि खटावला मिळालं पाहिजे 48 गावांना, असं आदरणीय पवार साहेबांच्याकडे आग्रह केला. पवार साहेबांनी त्या ठिकाणी जे आपले त्यावेळेचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांना सांगितलं आणि 2.5 TMC पाणी आपल्याला मिळालं, ते केवळ पवार साहेबांच्यामुळे मिळालेलं आहे. आणि त्या 2.5 TMC पाणी मान आणि खटावच्या तहानलेल्या जनतेला देण्याचा पुढच्या 3 वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकार येणार आहे आणि त्या 3 वर्षामध्ये पाणी उपलब्ध करून द्यायचा माझा शब्द आहे. अनेक लोक गावागावामध्ये जात आहेत. गावात गेल्यानंतर ज्याला लोक मला प्रश्न विचारतात की साहेब, आमच्या हयातीत तरी पाणी मिळणार आहे का? मित्रांनो, त्यावेळेला प्रचंड अस्वस्थ झालो. मला सहन होत नाही. या मातीतनं मोठं झाल्यानंतर, अनेक पदावरती गेल्यानंतर इथल्या लोकांना निश्चित पाणी मिळणार का नाही याचं आपण उत्तर का देऊ शकत नाही. पण टेंभूचं आरक्षण मिळाले, जीवाचं दान करू आणि टेंभूचं पाणी तुमच्या शिवारात येईल, त्यानंतरच प्रभाकर देशमुख माण तालुक्यानंतर बाहेर पडेल. अनेक लोकांना स्वप्न पडली प्रभाकर देशमुख मैदान सोडून जाईल. मी मैदान सोडून जाणार नाही. आदरणीय पवार साहेबांचा मी चेला आहे. पवार साहेबांच्यावरती माझी नितांत श्रद्धा, प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे. माझ्याबद्दल काही निर्णय घ्यायचा ते पवार साहेब योग्य वेळेला घेतील.
आणि त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर पाहिजे. त्या प्रश्नाने मला प्रचंड अस्वस्थ केलंय. त्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला 23 तारखेचा निकाल लागल्यानंतर मी देईन. आज मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे. पवार साहेबांनी आपल्यावरती विश्वास टाकलाय. महाविकास आघाडीचं सरकार येण्यासाठी पवार साहेबांचे हात बळकट करायला पाहिजे आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा मनामध्ये किंतु न घेता सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी तुम्हाला मी विनंती करतो. आपण पवार साहेबांचे सच्चे कार्यकर्ते आहोत. पवार साहेबांच्यावरती आपला विश्वास आहे, तर भविष्य काळामध्ये त्या दिशेने आपण वाटचाल करावी आणि पवार साहेबांना जो शब्द दिला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं. जो मी शब्द दिलेला आहे की भविष्य काळामध्ये मान खटावचा कायापालट करायचा आहे, त्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या बरोबर राहणार आहे, एवढाच या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.